नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त विकी कौशलची भावपूर्ण पोस्ट. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त अभिनेता विकी कौशलने ही खास पोस्ट लिहिली आहे. छावा या चित्रपटात त्याने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. या चित्रपटातील एक फोटो पोस्ट करत त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटात अभिनेता विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. हा चित्रपट अजूनही चित्रपटगृहात धुमाकूळ घालतो आहे. अशातच छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त विकीने सोशल मीडियावर खास पोस्ट लिहिली आहे. आपल्याच लोकांच्या गद्दारीमुळे छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडतात आणि त्यानंतर धर्मांतर करण्यास नकार दिल्याने औरंगजेब त्यांचा अतोनात छळ करतो. आणि या शूटिंग दरम्यानचा हा फोटो विकीने इंस्टाग्रामवर पोस्ट करत भावना व्यक्त केल्या आहेत. काही भूमिका तुमच्यासोबत कायम राहतात आणि छावामधील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही त्यापैकीच एक आहे, असंही त्याने पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. 11 मार्च 1989 शंभूराजे बलिदान दिवस. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने मी त्या योद्ध्यांना वंदन करतो ज्यांनी शरणागतीपेक्षा मृत्यूची निवड केली, जे अकल्पनीय छळाला तोंड देत उभे राहिले आणि जे आपल्या विचारांसाठी जगले आणि प्राण सोडले. काही भूमिका तुमच्यासोबत कायम राहतात आणि छावामधील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही त्यापैकीच एक आहे. त्यांची कहाणी केवळ इतिहास नाही, तर ती धैर्य, त्यागाने अमर आत्मा झाली आहे, जी अजूनही लाखो लोकांना प्रेरणा देते. जिवंत राहो. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी, असंही त्याने लिहिलं आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.